मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील आरोपी हे सर्व बीडच्या कारा मध्यवर्ती कारागृहामध्ये आहेत. मात्र त्यातील एक आरोपी विष्णू चाटे हा फक्त लातूरच्या कारागृहामध्ये आहे. कारण की बीडच्या कारागृहामध्ये मात्र आरोपी वाल्मिक कराड यांना मात्र व्ही I P सुविधा मिळत असल्याचा धक्कादायक माहिती समोर येत आहे. मात्र लातूरमध्ये विष्णू चाटे यांना लातूरच्या कारागृहामध्ये कसलीही व्ही I P सुविधा नाही, जी की सामान्य कैद्याप्रमाणेच असल्याची माहिती देखील समोर येत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा बीडच्या जिल्हा कारागृहामध्ये हे ट्रीटमेंट मिळा आरोपींना मिळत असल्याचा आरोप मात्र देशमुख कुटुंबियांनी केला आहे. या प्रकरणात कारागृह प्रशासन आणि अधिकाऱ्यावर गंभीर देखील आरोप केले जात आहेत. कारण की मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणाला जवळपास आता तीन महिने पूर्ण होत आहेत. मात्र आणखी एक आरोपी ते म्हणजे कृष्णा आंधळे अद्याप फरार आहे. मात्र तो कधी सापडणार आणि केव्हा पकडला जाणार याकडे मात्र आता सर्वांचं लक्ष लागले आहे. त्यामुळे बीड बीड पोलीस प्रशासनावर मात्र पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे.